ही जी बिल्डिंग आहे ही तुमची आहे किती वर्ष जुनी आहे ही 10 वर्षे जुनी जीर्ण झालेली होती जीर्ण झालेले हे 2010 पासून आम्ही अर्ज देतोय नगरपालिकेला आणि आता सुद्धा अर्ज दिले नंतर काय चाललं चालनी होती अच्छा आणि तिथं काही दुकान वगैरे भाड्याने होते का दुकाने दोन भाड्याने होते त्यांना सुद्धा सांगितलं होतं अशी परिस्थिती जर नगरपालिकेने लक्ष दिलं असतं तर ते दुकानदारांचे जे वस्तू आहे ते व्यवस्थित राहिले व्यवस्थित व्यवस्थित राहिलेलं काय नाव दादा आपलं म्हणून मंगलदास हे जर आता रात्री झालेली ही घटना आहे जर दिवसा झाली असती तर तक... दिवसा झाली असती तर जीवितहानी झाली असती ते सुद्धा आम्ही नगरपालिकेत आर्फे दिलेलं होता की साधारण बिल्डिंग भर चौकात आहे उद्या जर काही जीवितहानी झाली याचे जबाबदार आम्ही नाही हो या इथं दुकान जे बिल्डिंग पडले त्याच्यात आपलं दु, कसलं दुकान होतं माझं भांड्याचं दुकान होत सत्तर वर्षापासून भाडे करू दुकान दुकान होते। तर रात्री जी बिल्डिंग पडली तेव्हा त्याच्यात संपूर्ण जे दुकानातले जे वस्तू आहे ते दाबले गेले हो दाबले गेले आर्थिक आर्थिक नुकसान झालेलं आहे कसलं दुकान होतं माझं भांड्याचं दुकान होत भांड्याचं दुकान जर हे दिवसा झालं असतं तर जीवितहानी झाली असती आणि कोणाचं बी काही वाईट झाला बरं वाईट झाला असतं मोठ्या प्रमाणावर सातच्या पावसामुळे ती पडली ना, काय नाव आपलं माझ्या संदीप मलिलाल कासा काही दिवसाने कंटिन्युअस पाऊस सुरू होता त्यामुळे ती बिल्डिंग खाली आली आधी दोघांची खराबच होती आणि त्याच्यात ही पण चालली गेली काय होतं त्याचं दुकान कसलं होतं ते दुकान हार्डवेअरचं पाईप फिटिंगचं सर्व काही त्याच्यात मशीनचं सर्व सामान होते बाकी तर आता पोळ्याचं बाजार तर पोळ्याचं पण सामान आणलेलं होतं ही बिल्डिंग रात्री जे ती पडली जर दिवसा झाली असते आई घटना तर जीवपूर्फाने कोणतं दुर्घटना झाली नाही काही झाली नाही तिथं जीवितहानी झाली असती मोठ्या प्रमाणे आणि नुकसान झालं असतं नुकसान तर आताही झालेलं आहे सर्व माल वगैरे आहे आमचा त्यात नुकसान झालेलं आहे